हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुमचा आजचा दिवस खूप छान जावो आणि आमचा पण हा दिवस खूप मस्त गेला, खूप एन्जॉय केला. तर व्हिडिओमध्ये बघत राहा. चला आता घरातलं माझं सगळं आवरलंय, भाजी होते अजून आणि चहा ठेवला आहे. तर आमचा चहा वगैरे झाले. तर नम्रता आणि दाजी आले, त्यामुळे त्यांच्यासाठी टा ठेवलेला आहे चहा आता. आणि ते दोघं एवढं सकाळी कशासाठी आले, तर आता आम्ही चाललोय फिरायला. कुठे चाललोय तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला पटपट पटपट. ओ बापरे, जेवण करशील पोटभर आणि रडणार नाही आणि शहाण्या बा- बाळासारखी राहशील. हा नक्की ना? आणि आजीला त्रास द्यायचा नाही आणि सोनी मावशी बरोबर मस्त खेळायचं. हा, आणि एक पादे चल मला पटकन परत हम्म. तिकडून जेवण करा बाबडे.
भांडे भांडे भात भात.
हा, या बे या बेडवरच खेळतो दिवसभर. हा, मी लवकर येईल हा. तुला काय आणू? फिक्स it पुढं हो का?
नाही फुदा.
Okay done.
गाडी गाडी.
गाडी आणायची का रिमोटची? Okay okay. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलेच असेल, तर आम्हीच निघालो आहे आता आपल्या वेट अँड जॉयला. तर शिर्डी वॉटर पार्क, तर शिर्डीला जायचं होतं आम्हाला. तर आम्ही सकाळ घरातून येणार आठ साडेआठच्या दरम्यानमध्ये निघालो. तर सईला काही घेतलेलं नव्हतं आणि माझ्या पण म्हणजे नम्रता आणि नम्रताचे मिस्टर, तर आम्ही चौघे जण आज शिर्डीला जाणार. तर तिने पण डुगूला घरी ठेवलं होतं आणि सईलाही घरी ठेवलं होतं, कारण वातावरण बघा किती पावसाचं आहे ना, तर असं भरलेलं होतं, पण नंतर ऊन पडलं आणि सई आणि डुगूला घेऊन खेळणं वॉटर पार्कला शक्य नव्हतं, त्यामुळे दोघांनाही आम्ही घरीच ठेवलं आणि दोघेही आता मस्त घरी राहतात.
कारण आता सईला पण माझ्या क्लासमुळे सवय झाली ना, ती मस्त राहते घरी. तर आम्ही ना बाईकवर जाणार होतो, त्यामुळे आम्ही लहान मुलांना काही आमच्यासोबत घेतलं नाही. तर चला आता आम्ही निघालो आहे शिर्डी वॉटर पार्कला. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर आता आम्ही इथे पोहोचलोय शिर्डीमध्ये. आता नाश्ता करतो, मग आतमध्ये जातो.
का बरं? चांगलं आहे.
आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय, कारण ह्या दोघांना जास्त भूक लागली होती त्यामुळे.
तुम्ही आमच्या तोंडात पाना ना.
<laughs> हो, आता आम्ही सगळेजण नाश्ता करतो. करा सुरुवात.
आमचा सगळ्यांचा नाश्ता झाला आणि आता आम्ही पुन्हा निघालो आहे. तर इथेच आता वॉटर पार्कच्या समोरच हे साईतीर्थ आहे आणि हे खरंच खूप बघण्यासारखं आहे. तर मी याचा व्हिडिओज बघितला आहे, मी हे अजून काही बघितलेलं नाही आहे. तर आम्हाला हे बघायचं होतं, पण खूप म्हणजे वेळ झाला असता, कारण वॉटर पार्कचं तिकीटमध्ये कोम्बो तिकीट होतं. पण म्हणजे पाच नंतर ज्यांनी वॉटर पार्कचं आणि हे ते कॉम्बो तिकीट काढलं ना, त्यांना हे पाच नंतर येणार तिथे एंट्री होती आतमध्ये, म्हणजे आपण पाच नंतर तिथे जाऊ शकतो आणि पाचपर्यंत वॉटर पार्कमध्ये खेळू शकतो. पण म्हटले पाच नंतर परत तिथे एक दोन तास जाणार आणि घरी पण आम्ही लेट पोहोचणार. आम्हाला घरी लवकर पोहोचायचं होतं, कारण सही डुग्गू घरी होते. तर आम्ही वॉटर पार्कमध्ये पाच म्हणजे चार साडेचारलाच बाहेर पडलो. तर म्हणजे फोटो वगैरे काढतात ना, ते फोटो वगैरे चेंजिंग होतो. आम्ही पाच बाहेर पडता पडता झालेच, पाच वाजलेच बाहेर पडता पडता, आणि आम्ही घरी सात वाजता पोहोचलो. म्हणजे आम्ही पूर्ण म्हणजे अंधार काही पडलेलं नव्हतं, अंधार पडण्याच्या आत आम्ही घरी पोहोचलो. आणि हे आपलं वेट अँड जॉय. आणि ते म्हणजे एवढी पण गर्दी नव्हती, कारण आम्ही सकाळी म्हणजे दहा सव्वा दहाला तिथे पोहोचलो. आणि आता दाजीने आणि मिस्टर गेले होते तिकीट काढायला. आणि म्हणजे आम्ही जे मागच्या वर्षी गेलो होतो ना, खूप सारी गर्दी, कारण आम्हाला थोडा उशीरही झालेला होता आणि तिकीट काढण्यासाठी तरीही गर्दी. तर तिकीट काढायला त्यांना थोडासा उशीरच झाला, तर कारण खो तिथे ना लाईन होत्या. आणि तोपर्यंत आम्ही तर मस्त आमचे फोटो, रील, शॉर्ट सगळे काही आम्ही शूट केले. तर तुम्हाला आहे ना शॉर्टही लवकरच येईल, तोही नक्की बघा. तर तिथे गेल्यानंतर आपण तिकीट वगैरे काढायचं, पुन्हा ड्रेसचं तिकीट काढायचं, लॉकर घ्यायचं, खूप साऱ्या प्रोसेस असतात त्या घे करायच्या, तर वेळ होऊन जातो. त्यामुळे ना आपण कुठं पण फिरायला म्हणजे आपल्याला वेट अँड जॉय वॉटर पार्कला कुठे जायचं असेल ना, घरातून लवकर बाहेर पडायचं.
आणि हे बघा तर वेट अँड जॉय तर तिकीट होतं चौदाशे पन्नास असं काहीतरी तिकीट होतं आणि एक सोळाशे तर कोम्बो तिकीट म्हणजे साईतीर्थ आणि वॉटर पार्क. तर आणि ग म्हणजे आपल्या ड्रेसचं पण कुपन वेगळं काढायचं आणि लॉकरचंही पण वेगळं काढायचं. ड्रेसचे प्राईज, ड्रेस घ्यायचा असेल ना तर एकशे वीस रुपये होता, पण आपल्याला त्यांना ॲडव्हान्स द्यावा लागतो. आणि लॉकरचे शंभर रुपये आणि तेही ॲडव्हान्स द्यावा लागतात, म्हणजे दोनशे घेतात आणि रिटर्न करतात, असे काही त्यांची प्रोसेस असते. आणि तिकीट वगैरे काढल्यानंतर आपल्या हँडला आहे ना ती प बँड बांधतात आणि हे बँड ना आपण निघेपर्यंत आपल्या हातात असतो, खूप पॅक असतं हे. तर एवढ्या वेळा पाण्यामध्ये आपण एन्जॉय करतो, खेळतो, तर हे जात नाही. म्हणजे ते एंट्री, तर आता आमची एंट्री झाली. तर चला, आणि मी खरंच आजचा दिवस खूप आम्ही एन्जॉय केला, खूप मस्त गेला. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर एंट्री आतमध्ये झाल्यानंतर इथे ड्रेस काउंटर, लॉकर, तर इथे तिकीट काढण्यासाठीही पण बघितले ना गर्दीच होती. तर ह्या साईडला काही जास्त गर्दी नव्हती, आम्ही त्या साईडला गेलो आणि आमचे ड्रेस वगैरे घेतले, लॉकर पण घेतलं, कारण आपल्या बॅग वगैरे व्यवस्थित ठेवण्यासाठी लॉकर आवश्यकच असतं. तर तिथून लॉकर वगैरे घेतलं, ड्रेस घेतल्या.
तर चला आता ड्रेस चेंज केलाय आम्ही, आतमध्ये एंट्री करू आणि खूप एन्जॉय करणार आहे. आता मस्त एन्जॉय करू आम्ही दोघी. तर चला तुम्ही ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. अजून दोघं तयार होत आहे, येत आहे, ड्रेस चेंज करायला गेले तीही आणि खूप गर्दी आहे. चला एंट्री.
वेट एन्जॉय. तर आम्हाला वाटलं की पाऊस येतो का काय, पण पाऊस काही आलाच नाही आणि वातावरण छान होतं आणि खरंच खूप मजा आली आम्हालाही.
तर ह्या उन्हाळ्यामध्ये आमचा प्लॅन होता शिर्डी वॉटर पार्कला जाण्याचा, पण थोडंसं लेटच होऊन गेलं. पण आम्ही ह्या सॅ सॅटर्डेला आमचा प्लॅन सक्सेस झाला आणि आम्ही आलो आणि खरंच खूप एन्जॉय केला आम्ही आणि खरंच खूप मजा आली. आणि तुम्हीही नक्की ना आपण म्हणजे एक दिवस आपण असं बाहेर फिरायला गेलो पाहिजे आणि फुल धमाल केली पाहिजे. आणि आम्ही या सॅटर्डेला खूप धमाल केली आहे, खूप मजा आली आहे आणि सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केले. तर मी ना फोन न ठेवण्यासाठी तिथे बॅग भेटतात, तर त्यामध्ये सगळं एकदम पॅक फोन राहतो. तर ती घेतलेली होती आणि सगळ्यांचे फोन बाकीचे लॉकरमध्ये ठेवलेले होते. तर माझ्याच फोनमध्ये सगळे फोटो वगैरे काढत होते आणि त्यानंतर ती बॅगही थोडी लीक झाली, ते आतमध्ये पाणी जायला लागलं. तर थोडं शूट झाल्यानंतर मी ना लॉकरमध्ये माझा फोन ठेवून गेले. पण त्यानंतर मी एका राईडमध्ये ब म्हणजे एक राईड एवढी डेंजर होती, मी त्यामध्ये बसले. तर हे बोलले खूप सोपी आहे तर जा. म्हणजे मी प्रत्येक राईडमध्ये बसत होते, मला काही वाटलं नाही. पण तिथे एक राईड अशी होती की मी खरंच खूप घाबरले, म्हणजे माझे हार्टबीट इतके वाढले होते. तर पाच मिनटं मी डायरेक्ट शांत बसले आणि त्यानंतर मी एकही राईड खेळले नाही. एवढं डेंजर झालं होतं मला, खरंच मी खूप जास्त घाबरली होती.
तर ती राईड तिथे तुम्हाला मागे व्हिडिओमध्ये दिसली, तर डायरेक्ट पाणी पडताना तर माझं शॉर्ट आहे, तर तो शॉर्टमध्ये मी थोडंसं शेअर केलं आहे क्लिप, तो नक्की बघा. आणि ही, ही पण खूप मस्त होती, ही राईड पण खूप छान होती. तर अशी ह्या राईडमध्ये खूप काही वाटत नाही, एक ब्लॅक होल होतं पूर्ण ब्लॅक आणि आतमध्ये पाणी वगैरे, त्याच्यातही खूप मजा आली. तर नक्की तुम्ही हे पुढच्या आता आता तर उन्हाळा संपला आहे, आता पाऊस पडतोय, पुढच्या उन्हाळ्यात नक्की जा. वॉटर पार्कला गेल्यावर खूप आपण मजा करतो, खूप धमाल करतो. तर आम्ही मागच्याही व वर्षी गेलो, याही वर्षी गेलो, पुढच्याही वर्षी जाणार. तर पुढच्या वर्षी दुसऱ्या वॉटर पार्कला जाऊ. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि खरंच खूप मजा आली आहे आम्हाला.
दिसतंय दिसतंय.
आणि ह्या दोन राईड येल्लो आणि रेड तर खूप डेंजर, यामध्ये आम्ही बसलोच नाही. तर सईचे पप्पा आणि दाजी बसलेले होते, पण मी आणि नम्रताने ही राईड काही केलेलीच नाही आहे. खूप डेंजर, तर म्हणजे बघूनच भीती वाटते ना. तर एवढी डायरेक्ट खूप उंच होत्या ह्या राईड, ह्या उंच राईडवरून खाली येणं आणि पाण्यामध्ये पडणं खूप डेंजर. तर आम्ही काय बसलोच नाही दोघी, तर दोघे गेले होते, तर तेही शूट नाही करता आलं, तर कारण आम्ही नंतर बसलो होतो जेव्हा फोन वगैरे ठेवला त्यानंतर. आणि त्यानंतर आहे ना तिथे एक असं डान्स करण्याचे प्लेस होतं, तर तिथेही खूप नाचलो, खूप एन्जॉय केला. तर म्हणजे एवढं नाचलो ना तर खरंच म्हणजे तिकीट वसूल, एवढा एन्जॉय आपण करतो. थोडंफार तिकीटचे प्राईस जास्त आहे, पण खरंच आम्ही खूप एन्जॉय करतो. आणि इथे पण आहे ना हे पूर्ण असं आहे ना एक राऊंड होता, याहीमध्ये बसलो.
हे भारी बरं का, याच्यात जायचंय मला, याच्यात जायचं.
आणि इथे थोडं फोटोशूट वगैरे करण्यासाठी खूप छान आहे, म्हणजे फोटो इथे क्लिक केला ना तर खूप मस्त असा फोटो येतो. आणि इथे लहान मुलांसाठी होतो, तर ह्या लहान मुलांच्या राईड होत्या, तर म्हणजे त्या साईडला थोडे मोठ्याही होत्या आणि लहान मुलं इथे एन्जॉय करत होते. तर असंही आता थोडीशी मोठी झाली ना, असंही अजून पाण्याला घाबरते, तर थोडी मोठी झाली ना आम्ही नक्की तिला घेऊन जाणार आहे. आणि हे पूर्ण असं एक राऊंड होता आणि यामध्ये असं बसून पूर्ण फिरायचं. आणि पुढे गेल्यानंतर ना थोड्याशा अशा लाटाही येत होत्या आणि तेही खूप मजा आली, खूप धमाल केली. तर म्हणजे मी सगळा आवाज म्यूट केला आहे कारण तिथे गाणे लागले होते आणि कॉपीराईट येऊ शकतं. तर डी जेवरचे सगळे काही सॉन्ग होते, तिथे एका साईडला डान्सही करण्याचं तिथे दिसतंय ना, तिथेही डान्स करत होते, त्यामुळे तिथे गाणे वगैरे चालू होते. त्यामुळे मी काही म्हणजे सगळं म्यूट करायला लागलं मला, कारण कॉपीराईट येऊ शक येऊ शकतो ना त्यामुळे. आणि नम्रता आणि मी तर दोघींचा हात काही सोडलाच नाही, आम्ही दोघींनी छान मस्त म्हणजे सोबत राहून, कारण इथे थोडी पडण्याची पण भीती असायची ना, कधी असं उलटं वगैरे व्हायचे, खरंच खूप जण पडायचे आणि पडल्यानंतरही मजा येते हं. तर असं पडलं वगैरे तरीही पाण्यामध्ये गेल्यानंतर आहे ना खूप डेंजर अनुभव नक्की घ्या तुम्ही. तर मी पण आहे ना खूप आम्ही पण खूप एन्जॉय केला. आणि आता इथे आम्ही आता आलो आहे थोड्या वेळ डान्स करण्यासाठी आणि इथे आम्ही खूप नाचलो. तर इथे पण सॉन्ग होते त्यामुळे मला सगळं म्यूट करायला लागले, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
चला आता घरी चाललोय, खूप एन्जॉय केला, मस्त वाटलं. आता घरी निघतो, बाय बाय.
Good day.
बस दहा वाला दिलाय ना. आता आम्ही सगळेजण चहा घेतो, कारण पाण्यामध्ये खेळून खूप थकलोय. आता गरमागरम चहा.
वॉटर पार्कच्या बाहेर पडल्यानंतर पहिल्यांदा आम्ही चहा घेतला, कारण आपल्या कानामध्ये पाणी जात असतं ना, तर पहिली आपल्याला चहा पिण्याची खूप इच्छा होती, कारण थंडी वाजलेली असते. तर पहिल्यांदा आम्ही चहा वगैरे घेतला आणि आता आम्ही घरच्या दिशेकडे निघालो आहे. घरी निघण्याचा वेळ झालेला होता आणि साईला पण थोडी खेळणी वगैरे बघितली, तर जास्त काही शूट करता नाही आलं. पण व्यवस्थित अशी जशी हवी आम्हाला तशी खेळणी भेटली नाही. साईने रिमोटची कार सांगितलेली होती पण भेटलीच नाही तिथे. तर म्हटलं चला आपण गावाकडे गेलो का मग घेऊ. आणि ते मम्मीच्या घरी आल्यानंतर आज मम्मीची इथे ना आरती होती, तर भगवती मातेचं मंदिर आहे आणि तिथे मन मम्मीकडे ना पाहून येणार होते. मम्मीला स्वयंपाक करायचा होता, त्यामुळे आज आरतीचा मान मलाच मिळाला. तर म्हटले चला आम्ही तयार वगैरे झाले आणि आल्यानंतर मम्मीचा नैवेद्य वगैरे तर तयार होता, तर आम्ही रेडी झालो आणि मी आम्ही लगेच आरती करायला गेलो. आणि आज मंदिरामध्ये मी गेल्यानंतर तिथे ना आरती करता करता म्हणजे देवीला मी हारच घालत होते, तर माझ्या ओढणीला लागून अशी पाल गेली. म्हटले हे तर मामी म्हणतात चांगलं असतं आणि आरती करता फुलंही पडलं. म्हटले चला काहीतरी चांगले होणार. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
तर आता मी ना वॉटर पार्कवरून डायरेक्ट मम्मीकडे आले आणि सईला येताना घेऊन आले. आणि आता सई, डुब्बू बाळ सगळे काही इथे खेळत आहे. अंशुही आली आहे आणि नम्रता पण आलेली आहे. यांचं चाललंय फोटो सिलेक्शन. आणि इकडे पल्लवी मामी काय करताय? लसूण सोलताय. इकडे सगळे जेवायला बोलवले आणि इकडे स्वयंपाक चालू आहे.
पोळ्या करते, पोळ्या.
पोळ्या करताय.
आणि इकडे माझ्या खूप माझ्या पाचही मावशा जेवायला येणार आहे, त्यांच्यासाठी स्वयंपाक आहे.
हा, काय आहे मेनू? काय आहे?
कढी, झिरकट, भजे, पोळ्या.
कढी, याच्यात झिरकं वाटतं, पोळ्या. करा स्वयंपाक, आम्ही चाल.
तर मी काय थांबलेली नव्हती, मी डायरेक्टली घरी गेली. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नम्रता ही तेही रेडी झाले, त्यांनाही आता घरी जायचं होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर चला तुम्हा सगळ्यांना बाय बाय.